मार्च अखेर असताना वेळेत बिले सादर न केल्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील शिक्षकांच्या इतर देयकापोटी शासनाकडून आलेले दीड कोटी परत गेल्यामुळे शिक्षकांनी संताप व्यक्त केला. शिक्षकांच्या बदल्यांमध्ये विभागीय आयुक्तांचा अधिकार वापरणारे प्रभारी शिक्षण अधिकारी प्रशांत अरबाळे यांच्या अडचणीत पुन्हा वाढ झाली आहे. अक्कलकोट तालुक्याचे प्रभारी गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांच्या कार्यपद्धतीबाबत तक्रारी वाढत चालल्या आहेत. मार्च अखेर असताना तालुक्यातील शिक्षकांच्या थकीत वेतन आणि इतर देयकापोटी आलेले सुमारे दीड कोटी रुपये परत गेले. याबाबत संबंधित शिक्षकांनी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे धाव घेत शिक्षण विभागाच्या कारभाराचा पाढा वाचला. त्यामुळे आमदार कल्याणशेट्टी यांनी याबाबत प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांना संपर्क साधून संबंधित शिक्षकांना न्याय द्यावा आणि ज्यांच्यामुळे या चुका झाल्या आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशा सूचना केल्या आहेत. बेटी बचाव बेटी पढाओ शासनाचे धोरण असून मुलींच्या शिक्षणासाठी शासन सातत्याने विविध उपक्रम, योजना आणि आर्थिक मदत याद्वारे मदत करत असताना अक्कलकोट पंचायत समिती शिक्षण विभाग मात्र याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे. थेट लाभ हस्तांतरण हे शासनाने धोरण अवलंबलेले असताना वादग्रस्त प्रभारी गट शिक्षणाधिकारी आरबाळे यांच्याकडून शासन घोषणांची पायमल्ली होत आहे. त्यामुळे वादग्रस्त प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांच्यावर कारवाई करून खातनिहाय रक्कम विद्यार्थिनींना वाटप करावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे. सन दोन हजार चौदा पंधरा या आर्थिक वर्षात पुरवणी तसेच थकीत देयकासाठी संचालक कार्यालयाकडून एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी जिल्हा परिषदेस प्राप्त झाला होता. या निधीतून शिक्षकांचे सातव्या वेतन आयोगाचे थकलेले हप्ते, महागाई फरक प्राधान्यक्रमाने अदा करावेत असे न्यायालयाने आदेश दिल्याने जिल्हा परिषद शिक्षण विभागाने तशा सूचना दिल्या होत्या. चट्टोपाध्याय वेतनश्रेणी फरक, आंतरजिल्हा बदलीने हजर शिक्षकांचे थकीत वेतन, विज्ञान वेतन श्रेणी प्राप्त शिक्षकांचे देयक, सातव्या वेतन आयोगाचे हप्ते भरणा आवश्यक होते. परंतु प्रभारी गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांच्यामुळे अक्कलकोट तालुका वगळता जिल्ह्यातील अन्य तालुक्यातील शिक्षकांची देयके अदा करण्यात आली आहेत. सोलापूर जिल्ह्यातील दहा तालुक्यातील सहा कोटी एकवीस लाख एकोणपन्नास हजार चारशे बत्तीस इतका निधी वितरित करण्यात आला, परंतु अक्कलकोट तालुक्यातील एक ते दीड कोटींचा निधी प्राथमिक शिक्षकांना मिळाला नाही. प्रभारी गट शिक्षणाधिकारी अरबाळे यांच्याकडून या निधीची वसुली करून तो वितरित करण्यात यावा अशी मागणी शिक्षकांमधून होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.